आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
राकेश माळी यांच्या वाढदिवसानिमित्त धुळ्यात करण्यात आले कुस्तींचे आयोजन. धुळे शहरातील जवाहर स्टेडियमवर सतरा मे रोजी सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते राकेश माळी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आंतरराष्ट्रीय कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देशभरातून मल्ल कुस्तीचं मैदान गाजवण्यासाठी दाखल झाले होते. यामध्ये भारत आणि इराक ही मोठी कुस्ती लावण्यात आली होती. लहानपासून ते मोठ्यापर्यंत कुस्त्या या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या. याप्रसंगी धुळे शहरातील विविध मान्यवर कुस्त्यांच्या ठिकाणी भेट देऊन राकेश माळी यांना त्यांनी शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, आमदार चंद्रकांत रघुवंशी, महेश मिस्त्री, आयोजक पैलवान रवींद्र आघाव, पैलवान महेश माळी, पैलवान कुणाल देवकर तसेच कुस्त्या बघण्यासाठी धुळे शहरातील प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.